विकास कामाच्या रकमेचा चुकीच्या पद्धतीने खर्च करीत अपहार केल्याप्रकरणी फताटेवाडीच्या ग्रामपंचायतीचे सरपंच हरिश्चंद्र प्रेम राठोड, उपसरपंच राजेंद्र जाधव आणि ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यावर व आणि ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यावर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विनोद रमेश चव्हाण, फताटेवाडी, दक्षिण सोलापूर यांनी आर्थिक ग्रामपंचायतीच्या घोटाळ्याविरोधात सातत्याने तक्रारी केल्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, राज्याचे लोकायुक्त राज्याचे लोकायुक्त आणि पुणे विभागीय आयुक्तांकडे केलेल्या तक्रारींची गंभीर दखल घेऊन ग्रामपंचायत कारभाराची चौकशी करण्यात आली. अपहार उघडकीस आल्यानंतर पंचायत समितीच्या वतीनं सदाशिव कोळी यांनी पोलिसात धाव घेतली. वळसंग पोलीस ठाण्यात या प्रकरणी जबाबदार धरून सरपंच हरिश्चंद्र प्रेम राठोड, उपसरपंच राजेंद्र जाधव आणि तत्कालीन ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या ग्रामपंचायतीत दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आर्थिक अपहार झालेला आहे. या ग्रामपंचायतीत तांत्रिक मान्यता आणि मोजमाप नोंदवहीमध्ये नोंद न घेता निधीचा अपहार करणे, रोखीने खर्च करणे, एकाच कामावर दोन वेळा रक्कम खर्च करणे, कर्मचारी वेतन व वैयक्तिक लाभाच्या योजनेबाबत प्रशासकीय व प्रशासकीय व तांत्रिक मान्यता न घेणे, पंधराव्या वित्त आयोगांतर्गत लेखा संहिता नियम एकावन्नचे पालन न करणे, निविदा न काढता व्यक्ती अथवा संस्थांना देयके अदा करणे, एकाच ठेकेदाराला त्याची कामाची क्षमता न तपासता भरमसाठ कामे भरमसाठ कामे देणे, कॉन्क्रीट रस्त्याचे अनियमित काम करणे आदी बाबीमध्ये तथ्य आढळल्याने चौकशी अधिकाऱ्यांनी तसा अहवाल दिला. वर्षभराच्या कालावधीत वर्षभराच्या कालावधीत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध विकास कामांचा सपाटा सुरू होता. अनेक लोकोपयोगी योजनाही ग्रामपंचायतीच्या वतीनं जाहीर केल्या होत्या. या काळात मोठी आर्थिक उलाढाल झाली असून चार कोटी त्रेचाळीस लाखांचा अपहार झाल्याचे निदर्शनास आले आहे. सदर ग्रामपंचायतीने हद्दीबाहेर होटगी स्टेशनच्या हद्दीत कामासाठी रकमेचा खर्च केला आहे. साहित्याची खरेदी करताना पोर्टलचा वापर केला नाही. आरो प्लांटमधून मिळणारी रक्कम परस्पर खर्च करणे आदी प्रकारही चौकशी अधिकाऱ्यांच्या स्थळ पाहणीत निदर्शनास आले. अपहाराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर उपसरपंच राजेंद्र जाधव आणि ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यासह तिघेही फरार झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. फताटेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत Solapur thermal power N T P C प्रकल्प असून या प्रकल्पाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणात कराची रक्कम मिळते. गतवर्षी एन टी पी सीने या ग्रामपंचायतीला पाच कोटीपर्यंत निधी दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत अशी या ग्रामपंचायतीची ओळख झाली होती. निधीचा गैरवापर केल्याचे प्रकरण सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांना भोवले.